बातमी आहे आंबेगावमधून. आंबेगाव तालुक्यातील मंचर विद्युत वितरण विभागात संयुक्त कृती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. मंचर विभागाचे कार्यकारी अभियंता अनिलकुमार डोंगरे यांच्या मनमानी व भ्रष्ट कारभाराविरुद्ध मंचर विभागीय कार्यालयासमोर भव्य द्वारसभा घेऊन हे आंदोलन करण्यात आले आहे. मंचर उपविभागीय कार्यकारी अभियंता हे शाख्य अभियंता तांत्रिक कर्मचारी यांना मानसिक त्रास देत आहेत. तसेच खाजगी एजंट कंपनीच्या कामामध्ये सहभाग करून कर्मचारी व अधिकारी तसेच वीज ग्राहक यांना त्रास देत आहेत. अनेक ग्राहकांनी विभागीय कार्यालयात लेखी तक्रारी दिल्या आहेत. त्यामुळे कंपनीची प्रतिमा ही जनमानसात मलिन झाली आहे. त्याचा परिणाम हा कंपनीच्या दैनंदिन कामकाजावर होत असल्याने सर्व अधिकारी व कर्मचारी मंचर उपविभाग यांनी त्यांचे काम सोबत करण्याची मानसिकता नसल्याचे सह्यांचे निवेदन माननीय कार्याधिकारी अभियंता श्री बांगर यांना दिले आहे. कार्यवाही करून बदली करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. वेळोवेळी लेखी व तोंडी कळवून देखील महावितरण प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नसल्याने सर्व कामगार व अधिकारी यांना लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा निर्णय घ्यावा लागला आहे, असे संघटना पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. 3 ते 4 दिवसात बदली न झाल्यास तीव्र स्वरूपाचे साखळी आंदोलन करून कामबंद आंदोलन सुरू होईल, असा इशारा देखील पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.